पहा आता मित्रांनो, रात्रीचा कोणी स्वयंपाक करीत आहे का बरं? सांगा बरं. आता 11 ते 12 वाजू राहिले तर. हां, दिवसभर बाया जसं का गोट्या खेळत होती. हां.
अहो, दसरा का आलाय दसरा. तुम्ही तर काय काम करू नका.
अशी भुरकी घावारते त्या डोळ्यात टाक होती.
टाका बरं, चांगलं होईल, मी आंधळी तरी होईन.
अरे एवढं नसतंय माणसाचं.
दिवसभर भांडे बुंडे घासले बाई, कपडे धुतले, तुम्हाला काय आहे?
हम्म.
हा. सांग
मला कामाला जावं नाही लागत काय सकाळी? 7ला तर जावं लागते ना.
मग
तुला काय आहे? बसल्या बसल्या चौकशा करणं चालू आहे. ह्या बाया आल्या आणि त्या बाया गेल्या. बायाला मुद्दाम चुगल्या बुगल्या करायची सवत राहती. सांगितलं काय माझ्या बाहेर काही?
माय व.
हां. काय
अहो, मी कधी तुमचं घरात नाही करीत माहिती आहे का दाजी? हा, पण आता ना, आता करणार, आता करणार, आता करणार म्हणजे करणार दाजी.
बाया भांडणं लावून देत असेल एका दोन बरं का.
म्हणून तर तुम्ही मला बायामध्ये राहू देत नाही. मला माहिती आहे ना तुमची पोल खुलन ना. बाया सांगते ना मला, असं झालं तसं झालं, ह्यो असा होता तसा होता, याचं पहिलं लफड होतं है ना.
मी नाही असं लफड्या बाज्या.
त्याच्यामुळं तुम्ही मला बायासोबत बोलू देत नाहीत. बायासोबत जरासं बसलं की लगेच भांडणं करते.
पण काय जाऊन बसायचं आहे? आपलं घरचं कामं करीत बायाची.
कारण की कशाला बसायचं आहे? कारण की नवऱ्याची पोल खोल होती ना मग जवानीतली, है ना?
हा.
होती का नाही जवानीतली पोल खोल?
आता बस ना गपचिप. बने लवकर जरा, जीव चालला इथं.
तसं तरी कशाला म्हणत बार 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 घेऊ.
भूक लागली ना मग मला. हां.
काम करू लागावं जरसक बायकोला.
काय नाही, किती काम करू लागलं तर बायको म्हणते कामच नाही करीत नवरा.
लोकांचे नवरे बघा ना, बायकाला कसे कपडे धुवू लागतेत, काय काय करू लागतात बिचारे खरंच. आणि हे माणूस बघा भावना बहिण,
तर मग आता तुला राहिलेल्या गोधड्या का नाही त्या खदानीवर नेतो तुला, खदानीवर, आणि ते तुला पोहणं बी शिकवतो.
तुम्ही काय शिकणार बाई? कुठं नेलं तर मरणाचे तणके मारतात. तिथं नाही गोधडीसोबत मला खदानीमध्ये पाडून द्यावा तुम्ही. असा तर माणूस आहे हे. मग काय खदानी न्यायला लागलात?
नेतो ना, उद्या घेऊन जातो ना तुला सकाळच्याला. हां, तू काय बनवून राहिलीस हे?
ते मी बनीत असते काय ना काहीतरी खायला. ते हा तुम्हा पाहिलं का जेरी जे सांगायचं ते ध्यानात राहिलं नाही भावना बहिण. बरं, आज मी ना मस्तपैकी वड्या करायले. तर ज्या अशा वड्या नाही का आपल्या थापून, म्हणजे नाही का कापणे, काळ्या मसाल्यातले कापणे अशा कापून पण होत्यात. पण आता लई कंटाळा आलाय, दिवसभर एक तर मी काम केलेलं आहे आणि त्याच्यामुळे आहे ना, मग मी आता हे तोडून टाकायला लागले वडे नाही का असे नाही का भजे. तर ते तर मी इकडे आहे बघा, बघू शकता इकडे काळा मसाला घेतलाय, दाखवा दाजी.
थोडा कांदा भाजून घेतलाय, लसण, अद्रक, कोथिंबीर आणि मस्तपैकी त्याची पेस्ट म्हणजे वाटलाय मिक्सरमध्ये आणि आपला घरचा काळा मसाला टाकलाय. आणि याच्यामध्ये आहे का बघा, याच्यामध्ये आहे का हे घेतले काय, हिरवी मिरची, लसण आणि कोथिंबीर, बेसन एवढं घेतलंय बघा सगळं. तर असं आता मी पातळ पातळ होत चाललंय आहे.
मग तुला तेवढंच समजत नाही का?
नाही ना, तुम्ही शिकिता का?
शिकू शिकू तिथे लोक आणलंच ना बाई.
हां बाई बाबा बस ना, केलं ना जिंदगी बरबाद नाही. काय केलंय तुम्ही आमच्यासाठी बाई? काय केलंय बरं दाजी तुम्ही सांगा बरं.
करू दम आहे थोडा.
हे लोक बघा ना तुमच्या सोबतचे बेवडे बायकाला तीस तीस नाही, मग तुम्ही महाबेवडात, महाबेवडा.
तर मी काय बेवडा आहे काय? हां.
30-30 40-40 लाखाच्या घरात ठेवतात नुसते बायकाला. हे बघा असं टाकते, दाखव नाही तोडते आता याच्यात. हे बघा अशी, हे बघा हे का. मग मला ते लाटायचा लय कंटाळा आलता आता, त्याच्यामुळे मी असं तोडून टाकलं डायरेक्ट. बेवडे लोक जे भीक मागत आहेत का ते 30-30 40-40 लाखाच्या बंगल्यात राहतात. आणि हे बघा दाजी, भावांना बहीण आहे का, शेंबडू यायला काय फुसफुस फुसफुस जा शेंबडू शिकरा.
अरे सर्दी झाली.
हो सर्दी झाली.
गार पाणी पेल्याने.
गार पाणी नाही, बियरनी झाली ती दारू पिऊन पिऊन.